मराठ्यांचं भगवं वादळ आज मुंबईमधील आझाद मैदानावरती धडकलेलं आहे. यामध्ये कोटींच्या संख्येने मराठा समाजाचे लोक मराठा आरक्षणकर्ते manoj jarange patil यांच्या समर्थनासाठी मुंबईमध्ये दाखल झाले. यात यावेळी मराठ्यांची एकजूट एवढी की थेट दक्षिण मुंबईमध्ये पार्किंगसाठी जागाच उरली नाहीये. लोकांनी आपापली वाहनं सोडून पायी चालायला सुरुवात केली आहे. काही ठिकाणी पोलीस एकावेळी हजारो वाहनांना प्रवेश देणार नाहीत आणि यासाठी काही मराठा आंदोलकांनी थेट गनिमी काव्याने मुंबईत एंट्री घेतली आहे. कोर्टाच्या परवानगीनुसार फक्त 5000 आंदोलकच आझाद मैदानावरती येतील असं सांगितलं होतं. मात्र मोठ्या संख्येने मराठ्यांचा जनसमुदाय आझाद मैदानावरती दाखल झालेला आहे आणि त्यामुळे स्वतः मनोज जरांगे यांनी तिथे असणाऱ्या आंदोलकांना विनंती करत काही आंदोलकांनी मुंबईच्या प्रवेशद्वाराजवळ वेशीवरती म्हणजेच वाशी इथं मुक्काम करा असं सांगितलं. सध्याचं चित्र जर बघितलं तर पूर्ण आझाद मैदान गच्च भरलेलं आहे. प्रत्येक कोपरा भगवामय झालेला दिसतोय. आजच सकाळी मोठं शक्ती प्रदर्शन करत manoj jarange patil यांनी मुंबई गाठलेली आहे आणि मनोज जरांगेंसह मराठा आंदोलकांच्या हजारो गाड्यांचा ताफा मुंबईत पोहोचला. यावेळी मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत मुंबई सोडणार नाही, गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही, डोक्यावरती गुलाल पडल्याशिवाय आता इथून उठायचं नाही असं manoj jarange patil यांनी म्हणाले आणि त्यामुळे सरकारने आता चर्चेसाठी यावं अशी मनोज जरांगे यांची मागणी आहे आणि त्या मागणीनुसार राज्य सरकारचे प्रतिनिधी आझाद मैदान इथे येऊन आज manoj jarange patil यांची भेट घेण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी मनोज जरांगे यांनी पुकारलेल्या आंदोलनाला सर्व स्तरातून मिळणाऱ्या पाठिंब्यात वाढ होताना दिसते आणि यानुसार आतापर्यंत जरांगे पाटील यांना किती आमदार आणि खासदारांनी पाठिंबा दिला याची थेट यादीच आता समोर आलेली आहे. त्या यादीमध्ये नेमके कोण कोण आहेत, विशेष म्हणजे त्या यादीमध्ये ओबीसी आमदार सुद्धा आहेत ज्यांनी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंना पाठिंबा दर्शवला. सगळं काही अगदी सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mayuri karade आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. दरम्यान आज सकाळी 10 वाजल्यापासून जरांगे यांनी आझाद मैदाना इथे उपोषण करायला सुरुवात केलेली आहे. यावेळी त्यांनी सकाळी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये काही सूचना आंदोलकांना दिलेल्या आहेत. या सूचनांमध्ये कोणीही जाळपोळ, दगडफेक करायची नाही, आंदोलनाला बट्टा लावायचा नाही, मी मरण पत्करायला तयार आहे पण आता मागे हटायचं नाही, मराठ्यांना विजय मिळवून दिल्याशिवाय, डोक्यावरती गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं नाही अशा सूचना दिल्यात. यासोबतच सरकारने आपल्याला सहकार्य केलेलं आहे, आता आपणही सरकारला सहकार्य करावं, समाजाचं नाव खाली जाईल असं कोणीही वागू नका, दारू पिऊन धिंगाणा घालू नका, माझ्या समाजाला खाली मान घालावी लागेल असं कुणीही वागू नका, मला गोळ्या घातल्या तरी चालतील पण आता समाजाच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय मागे हटणार नाही. कोण काय सांगतंय, कोण राजकीय पोळी भाजतंय, त्यासाठी कोणी आपल्या आंदोलनाचा फायदा वापर करून घेतंय का हे गांभीर्यानं पहा. 2 तासात मुंबई मोकळी करून द्या, पोलिसांना सहकार्य करा, एकही पोलीस नाराज होणार नाही याची काळजी घ्या, अशा काही सूचना या भाषणादरम्यान मनोज जरांगे यांनी आंदोलन करताना दिलेल्या आहेत. आता मनोज जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या आमदार आणि खासदारांमध्ये सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूंच्या नेत्यांचा समावेश आहे.
यातील काही आमदार खासदार तर थेट manoj jarange patil यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, जे यापूर्वी आपल्याला दिसलं नाही. तर काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा manoj jarange patil यांच्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. आता या आंदोलनाला महाविकास आघाडीच्या विविध आमदारांनी उघडपणे पाठिंबा जाहीर केलेलाच आहे. आंदोलकांसाठी विविध सुविधा विविध ठिकाणी उपलब्ध करून देण्यात याव्यात यासाठी आमदार आणि खासदारांनी उघडपणे पुढाकार घेतलेला दिसून येतोय. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी आझाद मैदाना इथे आंदोलकांना विविध सुविधा उपलब्ध करण्यासाठी नियोजन सुद्धा केलेलं आहे. तर दुसरीकडे या आंदोलनावरून महायुती सरकारमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला manoj jarange patil यांनी सॉफ्ट कॉर्नर दिलेला दिसतोय आणि त्यामुळे राज्य सरकारमध्ये सुद्धा आंदोलनाला सामोरं जाण्याबाबत मतभेद निर्माण होऊ शकतात आणि त्या दृष्टीनं भाजप आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचे समर्थक अतिशय आक्रमकपणे उत्तर देत आहेत, तर शिंदेंचे नेते जरांगेंना पाठिंबा देताना दिसत आहेत. यामध्ये 4 सत्ताधारी आमदारांनी manoj jarange patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला दिसतोय. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांचा सुद्धा सहभाग आहे. सोळंके सुरुवातीला जरांगेंच्या विरोधात होते, आता मात्र ते हाकेंवरती टीका करताना दिसून येत आहेत. manoj jarange patil यांनी मुंबई आंदोलनाची घोषणा केल्यानंतर सोळंके यांनी देखील या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सहभागी होणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. यानंतर आहेत बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंह पंडित. विजयसिंह पंडित यांनी सुद्धा आठवडाभरापूर्वी सोशल मीडियावरती चलो मुंबई असा नारा देत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. याशिवाय त्यांनी मतदारसंघातील विविध भागांमध्ये मोठमोठे बॅनर्स, पोस्टर्स लावून नागरिकांना मुंबईकडे जाण्याचं आवाहन सुद्धा केलेलं होतं. पुढचे आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजू नवघरे, शिवसेना शिंदे गटाचे विलास भुमरे यांचाही यामध्ये समावेश आहे. या व्यतिरिक्त कल्याण काळे आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, शंभूराज देसाई आहेत, बाळासाहेब आजबे आहेत, राजेश टोपे आहेत, निलेश लंके आहेत, सुनील शेळके आहेत, अमोल खताळ आहेत, कैलास पाटील आहेत, तानाजी सावंत आहेत. या सगळ्या नेत्यांनी जरांगेंना पाठिंबा दिला. तर विरोधी पक्षातून 3 खासदार आहेत आणि 2 आमदार आहेत ज्यांनी manoj jarange patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला दिसतोय. यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बीड विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर यांचाही समावेश आहे. मुळात बीड हा मराठा बहुल विधानसभा मतदारसंघ असल्यामुळे या मतदारसंघाचे आमदार म्हणजेच संदीप क्षीरसागर यांच्यावर सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी लोकांचा मोठ्या प्रमाणात रेटा होता आणि त्यांनी सुरुवातीपासूनच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला असून अलीकडेच त्यांनी सुद्धा चलो मुंबई असा नारा दिलेला आहे. यानंतर आहेत बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार बजरंग सोनवणे. बजरंग सोनवणे हे नेहमी म्हणतात की ते manoj jarange patil यांच्या पाठिंब्यामुळेच खासदार झालेले आहेत आणि ते कुठेतरी खरं आहे असं म्हणायला हरकत नाहीये, कारण गेल्या लोकसभेवेळी ज्यावेळेस मराठा आणि ओबीसी असा वाद एकूणच विदर्भामध्ये बीडमध्ये बघून आलेला होता. त्यावेळी अगदी शेवटपर्यंत पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यामध्ये टक्कर दिसून आलेली होती आणि त्यानंतर शेवटच्या मतमोजणीमध्ये पंकजा मुंडे ह्या खूप मोठ्या मताधिक्यानं त्यांचा पराभव झालेला होता आणि बजरंग सोनवणे यांनी त्यावेळी आघाडी घेतलेली होती आणि त्यामुळेच कुठेतरी बजरंग सोनवणे हे आपण जरांगे पाटील यांच्या त्या मराठा फॅक्टरमुळेच निवडून आलेलो आहोत हे आजही मान्य करतात आणि त्यामुळेच कुठेतरी बजरंग सोनवणे हे मनोज जरांगेंना पाठिंबा देताना दिसून येतात. पुढचे आहेत धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी फेसबुक पोस्ट करत सरकारने मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी केलेली आहे. त्यांनी manoj jarange patil यांच्या आंदोलनाला स्पष्टपणे पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि त्यानंतर आहेत परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव. बंडू जाधव यांनी सुद्धा सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्या व्हिडिओमार्फत सरकार विरोधात हल्लाबोल सुद्धा केलेला असून मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या आंदोलनामध्ये आपण सहभागी होणार असल्याचे स्पष्ट केलेलं होतं. यानंतर आहेत धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील. कैलास पाटील यांनी सुद्धा फेसबुक पोस्टद्वारे मतदारसंघातील जनतेला manoj jarange patil यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. आता वर सांगितलेल्या आमदार खासदारांपैकी संदीप क्षीरसागर हे स्वतः ओबीसी समाजातून येतात, मात्र तरी सुद्धा त्यांनी जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे, ज्यामुळे आता सगळ्यांच्याच भुवया उंचवल्यात. दरम्यान संदीप क्षीरसागर यांचा जरांगेंना पाठिंबा देण्यामागे नेमका हेतू काय असू शकतो यावरती विशेष भारीवरती एक वेगळा व्हिडिओ असेल, तो नक्की पहा. पुढे शेवटाला जरांगेंच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते सुद्धा जाता जाता बघूयात. तर यातली पहिली मागणी आहे मराठा कुणबी एक आहेत याची अंमलबजावणी झाली पाहिजे. दुसरी मागणी आहे हैदराबाद गॅझेटियर लागू करा, सातारा बॉम्बे गॅझेटियर लागू करावे. तिसरी मागणी आहे ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे द्या, सगळे सोयरे पोटजात म्हणून घ्या. यानंतर चौथी मागणी आहे मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्या. आणि पाचवी मागणी आहे आमचं कायद्यामध्ये बसणारं आरक्षण द्या. आणि या सगळ्या मागण्यांसाठी manoj jarange patil आणि त्यांच्या लाखोंच्या संख्येने मराठा समाज आज आझाद मैदान इथे उपोषण करतायत, आंदोलन करतायत. दरम्यान या आंदोलनावरती सरकार आता नेमका काय तोडगा काढणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. बाकी या सगळ्यावरती तुमचं नेमकं काय मत आहे? मराठा समाजाला आरक्षण देण्यात सरकार हालचाल करेल का? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांनाच हे कळेल. बाकी आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.